भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी आठवा अवतार कृष्णावतार. प्रेम, धर्म आणि कर्माचं दैवी रूप. द्वापार युगात पृथ्वीवर अधर्म वाढला. कंस नावाचा अत्याचारी राजा मथुरेवर राज्य करीत होता. भय, अन्याय आणि निर्दयता लोकांच्या जीवनात अंधार पसरला होता. देवकी आणि वसुदेव यांच्या घरी भगवान विष्णू अवतरणार हे कंसाला कळलं. त्याने त्यांना कारागृहात टाकलं आणि त्यांच्या सात मुलांचा वध केला. संपूर्ण सृष्टी थरथरली. तेव्हा भगवान विष्णूंनी आश्वासन दिलं, भक्तांच्या रक्षणासाठी मी येईन. भाद्रपद कृष्ण अष्टमीची रात्र कारागृहात देवकीच्या कुशीत एक दिव्य प्रकाश उमटला आणि प्रभू कृष्ण अवतरले. वसुदेवांनी देवाच्या आज्ञेनुसार त्या दैवी बालकाला मुसळधार पाऊस आणि यमुने मातेला मार्ग देत नंदबाबाच्या घरी पोहोचवले. यशोदा मातेच्या मायेने कृष्ण वाढले गोकुळात सर्वांच्या मनातील गोपाळ बनून. त्यांच्या हास्यात प्रेम, मुरलीत माधुर्य आणि लीलांमध्ये दैवी संदेश होता. कृष्णाने पुतना, बकासूर, कंस यांसारख्या अधर्माचा नाश केला. गोवर्धन उचलून भक्तांचं रक्षण केलं. राधेचं प्रेम अमर केलं आणि पुढे अर्जुनाला गीतेचं ज्ञान दिलं. धर्मासाठी उभं राहा, कर्म करत राहा, सत्य आणि प्रेम कधीही सोडू नका. कंसाचं साम्राज्य संपलं, कृष्णाचं प्रेमशासन सुरू झालं. ही कथा आपल्याला शिकवते की या जगात दुष्ट कितीही शक्तिशाली असला तरी धर्माची सकाळ नक्की उगवते. अहंकाराचा अंत होतो आणि प्रेमाने जग जिंकता येतं.